मिरजेतील महात्मा गांधी चौक येथे पोलीस वर्धापन दिनानिमित्ताने मिरज वाहतूक शाखा, मिरज शहर पोलीस ठाणे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने व भारती विद्यापीठ व नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून नागरिकांना वाहतूक नियमाची जनजागृती करण्यासाठी पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात अपघाताचं वाढते प्रमाण लक्षात घेऊन सदरचे पथनाट्य आयोजित करून यातून नागरिकांनी अपघातापासून वाचवण्यासाठी वाहतूक नियमांचं पालन करून किंबहुना नागरिकांनी स्वतःचा कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी सदरच्या पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिली. तर भारती विद्यापीठाच्या नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर पथनाट्य सादर करून पाहायला थांबलेल्या नागरिकांची मने जिंकली. यावेळी पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे व डॉक्टर प्रशांत दोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
च्या संयुक्त विद्यमाने पोलीस वर्धापन दिनाचा सप्ताहाच्या अनुषंगाने या ठिकाणी वाहतूक नियमाची जनजागृती करण्याच्या अनुषंगाने भारती विद्यापीठाचे नर्सिंग MSc नर्सिंगच्या स्टुडंट्सनी एक चांगल्या पद्धतीनं पटनाट्य सादर केलं. यात सध्याच्या जमान्यात किंवा सध्या सर्वात जास्त फॅटॅलिटी किंवा अपघातातून मृत्यूची संख्या जास्त आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांपर्यंत रस्ता सुरक्षा किंवा रस्त्याचे वाहतुकीचे नियमन या अनुषंगाने जनजागृती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे उपक्रम चालू केलेले आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून लोकांनी याचं नियमन करून स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची सुरक्षितता वाढवण्यासाठी मदत करावी.